नमस्कार, मी दीपाली. आपण पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज. आजचा हा विशेष कार्यक्रम विशेष का, कारण आपण नेहमीच अशा या कार्यक्रमातून वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांशी ओळख करून घेत असतो, त्यांचे अनेक पैलू उलगडून दाखवतो. तर आजही असंच एक खास व्यक्तिमत्व आलेलं आहे. त्या एक महिला आहेत म्हणून खास कार्यक्रम, आणि त्या आहेत त्यांची नुकतेच झालेल्या एमपीएससी सरळ सेवेतून पीडब्ल्यूडी मध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट म्हणून नियुक्ती झालेल्या अशा गुणवंत अशा शुभदा कांदे. त्यांच्याशी गप्पा मारूयात आणि त्यांचं स्वागत करूयात. शुभदा, आपलं खूप खूप स्वागत आहे आमच्या या खास कार्यक्रमात.
Thank you.
मला सुरुवातीलाच तुला एक जाणून घ्यायची इच्छा आहे की नेमका तुझा प्रवास कुठून सुरुवात झाला आणि नेमकी तुझी घरची परिस्थिती कशी होती?
धन्यवाद मॅडम. अ, मी शुभदा कांदे, माझी पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट यापदी नुकतीच नवनियुक्ती झालेली आहे. माझे अ, वडील टीचर आहेत आणि आई हाऊसवाईफ आहे आणि मला एक छोटा भाऊ आहे.
म्हणजे घरची एकंदरीत परिस्थिती अशी साधारण आहे, म्हणजे घर शैक्षणिक असं वातावरण आहे.
अ, म्हणजे ऑलरेडी बाबा टीचर असल्यामुळे मला म्हणजे शैक्षणिक बॅकग्राऊंड आहे, पण अ, बाबांचं असं होतं किंवा आई वडिलांचं दोघांचंही असं होतं की अ, तुम्ही अ, शिक्षणासोबत तुम्ही इतर करिक्युलर ॲक्टिव्हि ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट कराय करायला पाहिजे.
ओके.
आणि मला भरतनाट्यम म्हणजे मी अ, शिकली आहे भरतनाट्यम आणि मला अ, म्हणजे आई बाबा खूप हौशी आहेत की मला प्रत्येक कार्यक्रमामध्ये अ, अगदी पहिलीपासून ते एम टेकपर्यंत पूर्ण शिक्षणामध्ये मला थ्रू आउट सपोर्ट दिलाय त्यांनी की तू दोन्ही कर असं.
म्हणजे ह्या फील्डमध्ये जाण्याच्या आधी तुला खरं तर तू अगदी मल्टी टॅलेंटेडच, म्हणजे तू आत्ता म्हटलंस भरतनाट्यम वगैरे हे सगळं त्यांनी तुला अलाव केलं करायला. मग तुला सिव्हिल इंजिनिअरिंग इकडं का वळावं असं वाटलं, म्हणजे ही आवड कशी काय निर्माण झाली?
अ, म्हणजे ॲक्च्युली जेव्हा बारावी नंतर मॅम, म्हणजे थोडंसं आधी शैक्षणिक बॅकग्राऊंड सांगते माझं.
हम्म.
अ, दहावीला अ, दहावी माझी दोन हजार चौदाची पासआउट आहे मी साधना शाळेमधून.
हम्म, हम्म.
अ, आणि नंतरून अ, बारावी पण माझी अ, साधना विद्यालय हडपसर येथूनच दोन हजार सोळाला पास आउट आहे. पण माझी जेव्हा बारावीमध्ये जे इतर मुली होत्या त्या अ, शक्यतो त्यांनी कम्प्युटर आणि I T इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी अ, निवड केली आणि मी सिव्हिल इंजिनिअरिंग केली. अ, कारण की जेव्हा आपण बघतो इन डेली लाईफमध्ये जेव्हा हाऊस असू दे किंवा ब्रिजेस असू दे, टनेल असू दे, म्हणजे तिकडे अ, मला त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट होता की मला ते अ, ते शिकायला मला जास्त आवडेल, म्हणून मी सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्र निवडलं.
ओके. आणि मग हे क्षेत्र निवडताना तू तू असं कोणी कुणाला डोळ्यासमोर ठेवलं होतं की याचा आदर्श घ्यायचा आहे वगैरे असं काही?
हो, म्हणजे म्हणजे माझं जसं आई वडील आहेत की शैक्षणिक बॅकग्राऊंड मधले, तसं माझा अ, मावशीचा मुलगा, मावशीची मुलगी, अ, ते दोघंही दादा दीदी ते इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे आहेत की त्यांनी खूप सपोर्ट केला मला थ्रू आउट, म्हणजे इथपर्यंत या प्रवासापर्यंत येताना.
हम्म.
म्हणजे प्रत्येक पुस्तक असू दे, प्रत्येक गाईडलाईन असू दे, मी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला होता.
आणि त्यांनीच मार्गदर्शन केलं का तुला?
हो.
अगदी म्हणजे तुला तर एबीसी माहित नसेल तर तिथून सुरुवात झाली का तुझी?
हो, म्हणजे माझ्या घरामध्ये ऍक्च्युली सगळेच टीचर्स आहेत. म्हणजे माझा मामा असेल किंवा दादा दीदी असतील, ते त्यांचे पण शिक्षण म्हणजे आमच्यात एज्युकेशन म्हणजे मास्टर्स, म्हणजे minimum qualification is masters. So मला पूर्ण असं घरच्यांचा सपोर्ट किंवा नातेवाईकांचा सपोर्ट थ्रू आउट प्रवासामध्ये मिळाला आहे.
आणि मग जेव्हा तू सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये पदार्पण केलं किंवा ते ऍडमिशन घेतलं, नेमकं कुठून घेतलंयस तू?
माझी डिग्री एम I T Kothrud मधून झालेली आहे आणि माझं पोस्ट ग्रॅज्युएशन नुकतंच आता सप्टेंबर दोन हजार तेवीस मधून सर्व इंजिनियर्स लोकांचं जे म्हणजे हे आहे म्हणजे स्वप्न किंवा आदर्श कॉलेज आहे C O E P government college of engineering Pune येथून माझं M Tech in construction management शिक्षण कंप्लीट झालेलं आहे.
स्वप्न. हम्म. अगदी अगदी. नक्कीच. आणि खरं तर मुलींची स्वप्न अशी थोडीशी वेगळी असतात, म्हणजे साधारण नेहमीच्या पठड्यातली इंजिनिअरिंग घ्यावी वगैरे असं. तुझं सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे मुलींना साधारण प्रेफर करत नाहीत सिव्हिल इंजिनिअरिंग, तू कशी काय गेली तिकडे?
म्हणजे जसं मी सांगितलं की जेव्हा बारावी नंतर जेव्हा ऑप्शन फॉर्म भरायचा असतो की कॉलेजेस निवडायचे, ब्रांचेस निवडायचे, तेव्हा तेव्हा म्हणजे थोडंसं एज्युकेशनल बॅकग्राऊंड असल्यामुळे म्हणजे दादा दिदींनी थोडंसं प्रत्येक ब्रँचची इंट्रोडक्शन करून दिलं की हे हे आहे, म्हणजे कोणत्या क्षेत्रामध्ये काय काय संधी आहेत.
हम्म. अगदी. हा.
त्याच्यानुसार मला म्हणजे सरकारी क्षेत्रामध्ये लोकांची सेवा करायची होती म्हणून मी सरकारी क्षेत्र निवडलं. आणि मला इंजिनिअरिंग करायचंय तर मग मी काय निवडू शकते, म्हणजे लोकांची सेवा करण्यासाठी मी काय निवडू शकते. मग तेव्हा कळलं की मेकॅनिकल आणि सिव्हिलमध्ये आहे, म्हणजे म्हणजे सरकारी किंवा गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जॉब्स आहेत. मग तेव्हा मग त्यांनी गाईडलाईन्स दिल्या की तू अशी अशी करू शकतेस. मग त्याच्यानुसार मग मी M Tech M I T मधून मी माझं सिव्हिल इंजिनिअरिंग कंप्लीट केलं.
तू सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये बी आणि एम टेक केलेलं आहे, राईट? मग तू हे क्षेत्र कसं काय निवडलं? कारण असं म्हणतात की मुलगी या क्षेत्रामध्ये जायला थोडंसं अडवेडं घेते किंवा जात नाही, सहसा नसतात मुली.
हो, म्हणजे जेव्हा बारावी नंतरून मला ऑप्शन फॉर्म भरायचे होते की कॉलेजेस निवडताना, ब्रांचेस निवडताना इंजिनिअरिंगमध्ये, तेव्हा शक्यतो आमच्या म्हणजे शंभर मुली असतील तर एखाद्या दुसऱ्या मुलींनी सिव्हिल इंजिनिअरिंग निवडलं होतं स्वतःहून. म्हणजे ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर मिळणं ते वेगळं, पण जेव्हा आपण स्वतःहून एखादी गोष्ट घेतो तेव्हा ती जबाबदारी असते स्वतःकडे की हा मी स्वतःहून निवडलंय.
हम्म.
तशी माझ्या वडिलांनी माझ्यावर जबाबदारी टाकली होती की तुला जे पाहिजे ते तू निवडू शकतेस. तशी जबाबदारी मी स्वीकारली बारावी नंतरून. आणि सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्राचं म्हणाल तर मी जेव्हा स्वतः आपण डे टू डे लाईफमध्ये जिथं राहतो ते घर किंवा महाराजांचे किल्ले असतील मॅडम, किंवा ब्रिजेस असतील, टनेल्स असतील, हे सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्राचे आहेत.
हम्म. अगदी हो.
म्हणून म्हणजे ते जाणून घ्यायला मला जास्त आवडायचं की त्याच्यामुळे मी सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्र निवडलं.
म्हणजे तुला आधीपासूनच आवड होती या क्षेत्राची.
हो.
आणि मग या क्षेत्रात येण्यासाठी बऱ्याच जणांचं आपल्याला मार्गदर्शन लागतं, ते कुठून मिळालं तुला?
हो. म्हणजे माझे दादा किंवा ताई ते ऑलरेडी इंजिनियर आहेत. म्हणजे दादा mechanical engineer class one officer आहे, ताई पण क्लास टू ऑफिसर आहे.
हम्म हम्म. अच्छा,
तर ती ते थोडंसं इंट्रोडक्शन प्रत्येक ब्रांचचं म्हणा की ब्रांच निवडताना असतं की कम्प्युटरमध्ये काय संधी आहेत, सिव्हिलमध्ये काय संधी आहेत, हे त्यांनी सांगितलं होतं. आणि मला लोकांची सेवा कराय करण्यासाठी सरकारी नोकरीमध्ये यायचं होतं आणि मला इंजिनिअरिंग तर करायचं होतं, मग कोणती ब्रांच शाखा निवडू ह्याच्यासाठी मला दादा, ताई आणि माझ्या बाबांनी खूप म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये मला ते इंट्रोडक्शन प्रत्येक ब्रांचचं करून दिलं होतं.
म्हणजे तुझा प्लॅन आधी रेडी होता.
हो.
मग ह्या प्लॅननुसार म्हणजे असं काही ठरवलं होतं की इथूनच सिव्हिल इंजिनिअरिंग करायचं, या हे आवडतं कॉलेज आहे, असं काही ठरवलं होतं? कुठून केलंयस तू?
म्हणजे माझं बॅकग्राऊंड दहावी माझी साध म्हणजे माझ्या घराच्या शेजारी म्हणजे एक दोन किलोमीटरवर शाळा आहे, साधना शाळा म्हणून, आणि तिथे तिथून माझं दहावी बारावी दोन्ही पास आउट झाले.
हम्म.
दहावी नंतरून जेव्हा माझे दोन्ही फॉर्म भरले होते मी, अकरावी बारावीसाठी पण आणि डिप्लोमासाठी पण. आणि डिप्लोमासाठी जेव्हा मी फॉर्म भरला तेव्हा मला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक पुणे येथे माझा नंबर लागला आणि नंबर सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांचसाठीच लागला होता. पण मी काही कारणासाठी मी अकरावी बारावी निवडलं आणि नंतरून पण मला एकशे एकतीस मार्क होते. जसं मी सांगितलं की मला कॉम्प्युटर किंवा I T जे तेव्हा खूप असे ट्रेंडमध्ये होते ते मला मिळत होतं, पण मी चूज नाही केलं.
ट्रेंडमध्ये होते.
आणि नंतरून जेव्हा माझी सिव्हिल इंजिनिअरिंग मला एम आय टी कॉलेजला नंबर लागला, म्हणजे सीओईपी ला सगळेजण प्रेफर करतात आणि मीही माझीही स्वप्न होतं की माझं बीटेक किंवा बीई माझं सीओईपीतून व्हावं.
हम्म. हम्म.
ते स्वप्न मी एमटेक मध्ये कम्प्लीट केलं. माझं एमटेक सीओईपीतून कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट मधून झालेलं आहे.
मग हा एमपीएससीचा प्रवास कसा घडलाय?
एम पी एस सीचा प्रवास म्हणजे बी म्हणजे एखादी डिग्री झाल्यानंतरून तुम्ही स्पर्धा परीक्षा देऊ शकता. मग माझी डिग्री झाली दोन हजार वीस मध्ये, तेव्हा कोरोनाचा काळ होता, त्याच्यामुळे थोड्याशा जाहिराती वगैरे येत नव्हत्या. जेव्हा माझं एम टेक झालं कम्प्लीट आता सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये, तेव्हा इलेक्शनच्या आधी सिलेक्शन ही प्रोसेस आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तेव्हा बल्क रिक्रुटमेंट निघाला आणि मी ठरवलं होतं जेवढं मी परीक्षा देईल तेवढं मी क्वालिफाय करेल. माझी आता पी डब्ल्यू डी मध्ये जॉईनिंग झाली आहे, पण माझं डब्ल्यू आर डी मध्ये पण सिलेक्शन झालेलं आहे.
At the same time.
At the same time Pune परिमंडळातून W R D डिपार्टमेंटमध्ये सिव्हिल इंजिनियर असिस्टंट या पदीच माझी परत एकदा म्हणजे निवड झालेली आहे.
नक्कीच, आणि त्यासाठी तुझं अभिनंदन सगळ्यात आधी. पण मला सांग, सगळ्यांना सक्सेस दिसत असतं वरतून वरतून, पण त्याच्या मागे एक स्टोरी असते.
Thank you.
तर तू मला सांग की तुला किती अडचणींचा सामना करावा लागला आता इथपर्यंत या प्रवासापर्यंत पोहोचण्यासाठी?
भरपूर. म्हणजे जेव्हा माझं शिक्षण चालू होतं, म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट होत होते, तेव्हा माझं घरून ते माझं कॉलेज हे अंतर भरपूर, म्हणजे एवढं जास्त नव्हतं, पण पुण्यातलं असल्यामुळे बसचा प्रवास दररोजचा दोन तास जायला दोन तास यायला, म्हणजे इतकं हेक्टिक व्हायचं आणि त्यात मेट्रोचं काम चालू होतं, त्याच्यामुळे ते भरपूर हेक्टिक व्हायचं.
हम्म.
पण घरचे खूप सपोर्टिव्ह होते, म्हणजे जेवढा विश्वास माझा माझ्यावर आहे की मी ती गोष्ट करू शकते, त्याच्यापेक्षा माझा एक पर्सेंट विश्वास आईला आणि बाबांना जास्त होता की ती ही गोष्ट ती करू शकते असं. त्याच्यामुळं त्यांचं they are my support system.
आणि त्यांचा विश्वास तू सार्थ ठरवला.
Yes.
आता तू अडचणींचं सगळं सांगितलंस, पण एखादा चांगला अनुभव पण आम्हाला सांग, म्हणजे नेमकं प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल की अडचणी तर झाल्या खरंच, पण बऱ्याच चांगल्या गोष्टी सुद्धा तुझ्या लाईफमध्ये घडल्या असतील. एखादा चांगला अनुभव असा.
मॅम, म्हणजे ॲक्च्युली एमटेक एमटेक मला स्ट्रक्चरमधून करायचं होतं, पण मला गेट स्कोअर माझा माझी गो दोनदा GATE qualify, GATE is the exam, म्हणजे इंजिनिअरिंगसाठी एमटेकला ॲडमिशन घेण्यासाठीची एंट्रन्स एक्झाम is gate, आणि गेटमध्ये माझी दोनदा क्वालिफाय झाली, पण स्ट्रक्चर मला सीओईपीचं मिळालं नाही, दोन मार्कावरून हुकलं.
हम्म, हम्म.
तर मी कदाचित स्ट्रक्चर घेतलं असतं तर मी प्रायव्हेट सेक्टरकडे कदाचित वळाली पण असती, म्हणजे प्लेसमेंट झालं असतं आणि मी प्रायव्हेटमध्ये जॉब करत असले असती. पण म्हणजे मला वाटतं की ते माझ्या नशिबात नव्हतं म्हणून मला स्ट्रक्चर मिळालं नाही आणि मला सरकारी जॉबमध्ये येण्याची मला संधी मिळाली.
म्हणजे जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं तू मानतेस.
हो.
शुभदा, जसं तुझा तू आत्ताच सांगितलंस की तू तुला किती डिफिकल्टीज किंवा अडचणींचा सामना करावा लागला, तशाच काही चांगले अनुभव सुद्धा तुला आले असतील तर काही शेअर करशील का?
येस मॅम, म्हणजे माझं शैक्षणिक बॅकग्राऊंड जरी असलं तरी आई वडिलांची अशी इच्छा होती की पूर्ण मल्टी डिसिप्लिनरी असावं आपल्या मुलीने. तर मी भरतनाट्यम शिकली आहे आणि माझे आई बाबा खूप म्हणजे खूप हौशी, म्हणजे प्रत्येक ठिकाणी गेले तरी माझ्या सोबत असायचे, म्हणजे गॅदरिंग असू दे किंवा काही असू दे. म्हणजे फर्स्ट इयर पहिलीपासून, म्हणजे छोटी अंगणवाडी पासून असल्यापासून एम टेक पर्यंत प्रत्येक क्षेत्रामध्ये जाण्यासाठी, निवडण्यासाठी मला त्यांनी फ्रीडम दिलेली आहे. म्हणजे that is my lucky किंवा अनुभव माझा चांगला आहे की हा मला आई बाबा खूप छान मिळाले असं.
जेव्हा तू एमपीएससी क्रॅक केली, जेव्हा ती गुड न्यूज आली, तेव्हा सगळ्यांची रिॲक्शन काय होती आणि सगळ्यात आधी तुझी रिॲक्शन काय होती?
म्हणजे आत्ता जो पॅटर्न आहे त्याच्यानुसार गुण येतात, म्हणजे उतरत्या क्रमाने गुण येतात हे प्रत्येक कॅन्डिडेट्सचे.
हम्म हम्म
जेव्हा लिस्ट लागली तेव्हा मी लायब्ररीमध्ये अभ्यास करत होते, शेजारी माझा छोटा भाऊ होता.
हम्म.
लिस्ट लागली आणि मी पाहिलं की माझा इतका इतका रँक आलेला आहे आणि मी पहिल्यांदा तर मुलींमधून लागणार होते, मी मुली मोजल्या आणि ते म्हणजे झालं, म्हणलं माझं होतंय सिलेक्शन असं असं होतं. मग मी घरी कॉल वगैरे केला आणि आई बाबा खूप खुश झाले होते आणि म्हणजे सगळेजण खूप आनंदी होते आणि असं झालं की हां आता झालंय सिलेक्शन असं.
अगदी तेव्हा जी रिॲक्शन तुझी असेल तीच रिॲक्शन मला आता इथे पाहायला मिळते.
येस. <laughs>
आता तू ही एक्झाम क्रॅक केलीस म्हणजे आता तुला हे अधिकारी पद मिळालं, पण याच्या पुढचं तुझं पाऊल काय असणार आहे किंवा काय तुझं एक एम ठेवलंयस तू?
म्हणजे जेव्हा स्पर्धा परीक्षेमध्ये जेव्हा आपण उतरतो तेव्हा प्रत्येकाचं स्वप्न असतं की मी क्लास वन झालं पाहिजे, specially A double E P W D. मग माझं आता तेच स्वप्न आहे की मी परत एकदा क्लास वन ऑफिसर व्हावं आणि लवकरात लवकर व्हावं, हे स्वप्न आहे सध्या.
हम्म हम्म. नक्कीच. आता तू मला सांग की आता या फील्डमध्ये तू आलीस एक मुलगी म्हणून, तुला कळलं की नेमकं काय अडचणी येतात किंवा काय, आणि मग आणखी बऱ्याच अशा मुली आहेत ज्यांना हे सिव्हिल इंजिनिअरिंग फील्ड बद्दल माहित नाही किंवा त्यांना यायचंय या फील्डमध्ये, त्यांना काय सांगशील?
म्हणजे मी मॅम आधी सांगितलं की मेरिट लिस्ट येते पहिल्यांदा कधी पण, आणि आपल्याला माहितीच आहे शासनाचं तीस टक्के आरक्षण मुलींसाठी आहे, म्हणजे फिमेल आरक्षण मुलींसाठी आहे.
हम्म.
आणि म्हणजे माझ्या क्लासमध्ये जेव्हा मी ग्रॅज्युएशन कंप्लीट करत होते तेव्हा ऐंशी मुलं, म्हणजे पट आमचा ऐंशी होता आणि त्यात फक्त मोजून एक अठरा सतरा ते अठरा मुली होत्या. म्हणजे तुम्ही तिथे आल्यानंतर संधी आपोआप उपलब्ध होती. म्हणजे जसं की आता माझी नियुक्ती W W P W D आणि डब्ल्यू आर डी मध्ये माझं जसं सिलेक्शन झालं आहे तसं वेगवेगळे क्षेत्र आहेत, म्हणजे जसं की एम I D C असेल, सिडको असेल किंवा डब्ल्यू सी डी असेल किंवा टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट असेल किंवा म्हाडा असेल किंवा इतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स असतील, तिथं तुम्ही जाऊ शकता. म्हणजे तुम्ही फक्त हे करा, म्हणजे तुम्ही स्वतःची जबाबदारी शिका, म्हणजे स्वतःहून ते म्हणजे ॲक्सेप्ट करायला शिका. ते मग आपल्याला आपोआप येतं की हां आपल्याला भेटतात, म्हणजे मार्गदर्शन करणारे पण भेटतात आणि चांगले शिक्षक पण भेटतात असं.
शुभदा, तुझी एवढी सक्सेसफुल जर्नी राहिलेली आहे आणि या सगळ्या ज्या जर्नीचं श्रेय तू कोणाला देशील?
प्रथमतः माझे आजोबा कैलासवासी श्री एल एल शिंदे सर आणि माझे आई-बाबा व माझे इतर नातेवाईक यांना मी माझं श्रेय आणि माझ्या प्रवासात मिळालेले प्रत्येक मार्गदर्शन करणारे प्रत्येकजण, प्रत्येक शिक्षक यांना मी माझं श्रेय देईन.
धन्यवाद शुभदा, या आमच्या खास कार्यक्रमात आज तुम्ही आलात आणि इतकं छान तुम्ही मार्गदर्शन केलं, इतकी छान तुमचे पैलू उलगडून दाखवलेत आणि इतकी सुंदर तुमची जर्नी राहिलेली आहे आणि सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये येणाऱ्या मुलींसाठी सुद्धा तुम्ही छान असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांना नक्कीच हे उपयुक्त ठरणार आहे.
Yes,
त्यामुळे खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या या फ्युचर जर्नीसाठी, भविष्यातील जर्नीसाठी आमच्या स्टार महाराष्ट्र परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा.
thank you ma'am.
धन्यवाद.